माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव जाणाऱ्या ट्रकने धडक दिल्याने सासू सुनेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मंगळवेढा तालुक्यातील दामाजी कारखाना रोड या ठिकाणी रविवारी घडली. रेणुका विजय तासगावकर वय वर्ष अडतीस तर शालिनी पांडुरंग तासगावकर वय वर्ष छप्पन अशी मरण पावलेल्या सासू सुनेची नावे असून याबाबत विजय तासगावकर राहणार मंगळवेढा यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मंगळवेढा तालुक्यात टोल नाक्याच्या पलीकडे बैठकीसाठी रविवारी सकाळी धर्मगाव रोडवरून सासूसून घरापासून दुचाकीवर निघाल्या होता. त्या धर्मगाव बायपास रोडवर दामाजी कारखाना चौकातून जात असताना तेवढं त्यांच्या पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्या ठिकाणी थांबलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे ट्रकच्या डाव्या बाजूच्या चाललेल्या दुचाकीला थांबलेल्या ट्रकची धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील रेणुका तासगावकर व सासू शालिनी तासगावकर या दोघी ट्रकच्या चाकाखाली सापडल्या व या अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि जखमी ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.